नमस्कार. आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे, आपण जर टोमॅटो शेत उत्पादक शेतकरी जर असाल, काय होतं एखाद्या वेळेस संधी येते. संधी येते कशी, मार्केटला जर रेट चांगले असेल आणि आपल्यापाशी माल असेल, साईजला जर आलेला असेल, त्यावेळेस काय होतं, मालाकडे बघून आपण खुश होतो. पण होतंय असं नेमकं की माल आपण साईजला पण आलेला आहे, रेट पण चांगला आहे, भावाचं काही सांगता येत नाही, आज आहे उद्या नाही. जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर त्यावेळेस आपल्याला हे माहिती पण असणं गरजेचं आहे की काय मार्केटमध्ये औषधं पण असे भेटतात जे की टोमॅटो एक आपलं पंधरा दिवसांनी जे तोडणी होणार आहे समजा आपली टोमॅटोची, तर ते पंधरा दिवसा अगोदरच आपण तोडून शिली मार्केटला नेऊ शकतो. असे पण टेक्निक वाढलेले आहेत जेणेकरून आपलं माल वेळेवर मार्केटला पण जाईल आणि आपल्याला दोन पैशाचा पण फायदा करून देईल. तसंच एक औषध आहे Ethefon एकोणचाळीस टक्के एस एल फॉर्म्युलेशन. पण ह्या औषधाचं नेमकं शेतकऱ्यांना पण माहिती नसतं की ह्याचा वापर कसा केला पाहिजे, जेणेकरून आपलं नुकसान पण होणार नाही आणि फायदा होईल आपला. त्याच हिशोबाने आज व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न केला. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण आपल्याला त्याचा प्रमाण कसा वापरायचा आणि ते कशा प्रकारे आपल्याला ते त्याचं फवारणी करायची का सोल्युशन बनवायचा, ते सगळं लाईव्ह प्रोसिजर आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही शंका जर असेल कमेंट पण करा. आणि अशाच व्हिडिओची एखाद्या शेतकऱ्याला खरोखरच गरज असेल तर अशा शेतकऱ्याला आपण शेअर पण करायला विसरू नका, जेणेकरून त्या शेतकऱ्याचं पण दोन पैसे त्याच्या खिशात येतील, ते पण फायद्यात राहील. आपल्याला एक औषध भेटलेलं आहे मार्केटमध्ये, बायर कंपनीचं आहे ethrel. हा औषध आपल्याला वेगवेगळ्या नावाचं वेगवेगळ्या ब्रँडचं भेटेल मार्केटमध्ये. टेक्निकल नेम म्हणजे Ethefon एकोणचाळीस टक्के एस एल फॉर्म्युलेशनमधलं.
ह्याचा वापर आपण कशा प्रकारे करू शकतो, तर आपण हे टमाटे बघू शकता, हे हिरवे टमाटे साईजला आलेले, म्हणजे पिकण्याच्या ह्याच्या आणलेले. आता थंडीचे दिवस आहे, आता पिकत नाही, कारण की अगोदरचं मी तोडून ठेवलेलं आहे, चार पाच दिवस झाले पण ते काय पिकलं नाही. त्यातलं दुसरं आज प्रयोग करण्यासाठी म्हणजे आपण थोडासाच माल घेतलेला आहे तोडण्यासाठी, एखाद वेळेस नुकसान पण होऊ नये आपलं, त्या हिशोबानेच आपण एवढ्याच मालावर प्रयोग करून बघणार आहोत. आणि व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत बघा, ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला रिझल्ट पण दिसून येईल. व्हिडिओच्या शेवटला ते रिझल्ट पण दाखवणार आहे. तर चला बघू. ते आपण पाच लिटर पाणी आणलेलं आहे, पण एवढ्या पाण्याची गरज नाही, आपण अडीच लिटरच पाणी घेणार आहोत. एक अडीच लिटर पाणी घेतलं. अडीच लिटर पाण्यासाठी आपण वापरणार आहोत ह्याला पंचवीस एम एल, एक लिटरला दहा मिली, पंचवीस मिली घेतलं आपण. हे पूर्ण पाण्यासारखंच औषध आहे. याला ठेवून घेऊ बाजूला. आता लिटर पाणी काय नाही करायचं आता, ह्याला फक्त धुवून घ्यायचं. असे टाकणे काढणे टाकणे काढणे. औषध पण कमीच घेतलं आहे, माल पण कमीच घेतलेला आहे आपण, कारण की आपण प्रयोग करून बघणार आहोत, जेणेकरून आपलं नुकसान पण होणार नाही. जास्ती झालं तरी एका कॅरेटचं नुकसान होईल, वीस किलो मालाचं नुकसान. ह्याच्यात प्रयोगासाठी मी लहान मोठे पण फळं घेतलेले, एवढे एवढे फळं फळं पण घेतलेले. बघू काय होते. हे आता पूर्ण आपलं झाले, पाणी पण निघून जाईल. त्या प्रकारे आता आपण ह्याला ठेवलं, झाकून ठेवायचं. चला, आज आपण आलोत टोमॅटो पिकलेत का नाही बघायला. आज झालेत मित्रांनो अठ्ठेचाळीस तास पूर्ण झाले असतील, अठ्ठेचाळीस तास झालेत. बघू टोमॅटो कशी पिकले.
अरे वा, खरोखरच टमाटे पिकतात मित्रांनो. पण ह्याचा वापर मनुष्याच्या शरीराला हानिकारक आहे मित्रांनो. त्यासाठी ह्याचा वापर जेव्हा गरज असेल तेव्हाच वापरा मित्रांनो. मग पिकलेत, सगळे पिकलेत, काय एखादं एखादं नाही पिकलं, पण हे पण पिकायसारखंच आहे. हे पण पिकलं, सगळेच पिकलेत मित्रांनो. अठ्ठेचाळीस तास झाले त्याला, बघू शकता तुम्ही आता तरी लास्टपर्यंत व्हिडिओ जर बघितला असेल मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ दुसऱ्या शेतकरी मित्रांना पाठवायला पण विसरू नका.